नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता आठवी नागरिकशास्त्र यामधील प्रकरण दुसरे भारताची संसद याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपल्या प्रश्न उत्तरांना. प्रश्न पहिला आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. यामध्ये पहिला आहे, लोकसभेवर रिकामी जागा पद्धतीने उमेदवार निवडून पाठवले जातात आणि याचं उत्तर आहे भौगोलिक मतदारसंघ पद्धतीने. दुसरी रिकामी जागा आहे आपली, भारताचे रिकामी जागा हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात आणि याचं उत्तर आहे उपराष्ट्रपती. उपराष्ट्रपती हे याचं उत्तर आहे. आता आपण यामधील प्रश्न दुसरा पाहूया. प्रश्न दुसरा आहे, शोधा आणि लिहा. त्यामधील पहिला उपप्रश्न आहे, लोकसभा व राज्यसभेच्या सदस्यांना या नावाने संबोधतात आणि याचं उत्तर आहे खासदार. आणि आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत दुसरा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. यामधील दुसरा प्रश्न पाहूया, कायद्याची निर्मितीची जबाबदारी यांची आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे संसद. आता पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न तिसरा आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्यामधील पहिलं आहे, राज्यसभा हे कायमस्वरूपी सभागृह आहे आणि याचं उत्तर पाहूया. दर 2 वर्षांनी राज्यसभेतील आपला 6 वर्षाचा कार्यकाल पूर्ण केलेले 1/3 सभासद निवृत्त होतात व त्यांच्या जागी तेवढेच नवीन नियुक्त केले जातात, म्हणून राज्यसभा कधीही विसर्जित होत नाही. हे होतं आपलं पहिल्या प्रश्नाचं उत्तर. आता पाहूया आपण दुसरा प्रश्न, लोकसभेला पहिले सभागृह म्हणतात आणि याचं उत्तर आहे लोकसभेचे सर्व सदस्य हे थेटपणे लोकांकडून निवडून आलेले असतात, म्हणून लोकसभेला पहिले सभागृह असे म्हणतात. हा होता आपला प्रश्न तिसरा. आता आपण शेवटचा प्रश्न चौथा पाहूया. खालील प्रश्नांची 25 ते 30 शब्दात उत्तरे लिहा आणि त्यामधील पहिलं आहे, लोकसभेचे सदस्य कसे निवडले जातात आणि याचं उत्तर पाहूया. सार्वत्रिक निवडणुकांद्वारे लोकसभेच्या सदस्यांची निवड केली जाते. लोकसभेच्या निवडणुका या दर 5 वर्षांनी होतात. लोकसभा निवडणुकीसाठी भौगोलिक मतदारसंघाची आखणी करण्यात येते. काही वेळा 5 वर्षांची मुदत संपण्यापूर्वीच निवडणुका घेण्याची वेळ येऊ शकते. 5 वर्षांचा कालावधी पूर्ण होण्याआधी ज्या निवडणुका घ्याव्या लागतात त्यांना मध्यावधी निवडणुका म्हणून संबोधले जाते. अनेक वेळा अनेक कारणांनी मुदतीच्या आधी लोकसभा विसर्जित झाल्याची बरीच उदाहरणे आहेत, मात्र असे अपवादात्मकच घडते. अशा प्रकारे आपण पहिल्या प्रश्नाचं उत्तर लिहिलेलं आहे. आता आपण यामधील प्रश्न दुसरा पाहूया, उपप्रश्न, लोकसभेच्या अध्यक्षांची कामे स्पष्ट करा आणि आता आपण याचं उत्तर पाहूया.
लोकसभेच्या सभागृहाचे कामकाज नियमितपणे चालवण्याची मुख्य जबाबदारी लोकसभा अध्यक्षांवर असते. लोकसभा ही ज्याप्रमाणे देशातील जनतेचे प्रतिनिधित्व करते त्याप्रमाणे अध्यक्ष हा लोकसभेचे प्रतिनिधित्व करीत असतो. लोकसभेच्या सभासदांच्या हक्काची आणि कर्तव्यांची जपणूक करण्याची जबाबदारी सुद्धा अध्यक्षांवर असते. सभागृहाची प्रतिष्ठा राखणे आणि नियमानुसार सभागृहाचे कामकाज चालवण्यावर त्यांचा भर असतो. हे होतं आपलं दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. आता आपण तिसरा उपप्रश्न पाहूया. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. आता प्रश्न पाचवा आहे, कायदा निर्मितीच्या प्रक्रियेतील टप्पे स्पष्ट करा. आणि आता आपण याचं उत्तर पाहूया. लोकांचे हित जोपासता यावे आणि संविधानातील उद्दिष्टांना प्रत्यक्षात आणता यावे म्हणून संसदेला अनेक नव्या कायद्यांची निर्मिती करावी लागते. कायदा तयार करण्यापूर्वी कायद्याचा कच्चा मसुदा तयार करण्यात येतो. याला कायद्याचा प्रस्ताव किंवा विधेयक असे म्हणतात. संसदेच्या लोकसभा व राज्यसभा अशा दोन्ही सभागृहात विधेयक मंजुरीसाठी मांडण्यात येते. विधेयक निर्दोष व्हावे याकरता विधेयक एका समितीकडे सादर केले जाते. विधेयकाच्या बाजू आणि त्रुटी लक्षात घेऊन दोन्ही सभागृहातील सदस्यांनी विधेयकाला मंजुरी दिली तर राष्ट्रपतींच्या संमतीसाठी पाठवले जाते. केंद्रात लोकसभा व राज्यसभा यांच्यात विधेयकाबद्दल मतभेद झाल्यास दोन्ही सदनांच्या संयुक्त अधिवेशनात विधेयकाचे भवितव्य ठरते. राष्ट्रपतींच्या संमतीदर्शक स्वाक्षरीनंतर विधेयकाचे कायद्यात रूपांतर होते. हे होते आपले कायदा निर्मितीच्या प्रक्रियेतील टप्पे. त्याचं उत्तर आपण अशा प्रकारे लिहिलेलं आहे. आता आपण शेवटचा उपक्रम पाहणार आहोत पाठाखालील. राज्यसभेत 12 सदस्यांची नेमणूक राष्ट्रपती करतात. या सदस्यांची निवड करताना कोणते निकष असतात याची माहिती मिळवा. आता आपण याची माहिती मिळवून उत्तर लिहायचं आहे. तुम्हाला मी इथे उत्तर देत आहे, ते व्यवस्थित पाहून लिहून घ्या.
राज्यसभा सदस्यांपैकी 12 सदस्यांची नेमणूक करण्याची जबाबदारी राष्ट्रपतींवर असते. त्यासाठी भारतीय नागरिकत्व, वयाची 30 वर्ष पूर्ण केलेली असणे हे निकष तर आवश्यक असतातच. शिवाय साहित्य, विज्ञान, कला, क्रीडा आणि सामाजिक यांसारख्या विविध क्षेत्रातून सदस्य निवडावे लागतात. ज्या सदस्यांची निवड केली जाते त्यांनी त्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेले असले पाहिजे. राजकारण व्यतिरिक्त इतर सामाजिक क्षेत्रातून सदस्यांची निवड केली जाते. या सर्वच क्षेत्रात मोठ्या प्रमाणात कार्य केलेल्या व्यक्ती निवडल्या जातात.
परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.